संस्था आहे, त्या संस्थेनं अभ्यासक्रमही तयार केलेला आहे. आता पुढची महत्त्वाची पायरी म्हणजे आपल्या पाठ्यपुस्तक निर्मितीची. मागच्या वर्षी आपण इयत्ता पहिलीची पाठ्यपुस्तकं बदललेली आहेत, ती मार्केटमध्ये आलेली आहेत आणि बऱ्याच जणांकडनं त्याचा रिव्ह्यूही आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं आलेला आहे. मात्र पुढच्या वर्षी आपल्याला दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी अशी चार इयत्तांची पुस्तकं बदलायची आहेत. आत्तापर्यंत आपण दोन नाही तर तीन, जास्तीत जास्त दोन इयत्तांचीच पुस्तकं एका वर्षी बदलत होतो, परंतु आता यावेळेला आपल्याकडे बालभारतीकडे एक मोठं टास्क आहे, ते म्हणजे चार इयत्तांची पुस्तकं आपल्या एका वर्षामध्ये आपल्याला बदल करायचे आहेत. आणि मला माहिती आहे की तुमच्या साहाय्यानं ते काम आपण परफेक्टली पार पाडणार आहोत. आणि मात्र हे काम सुरू करण्यापूर्वी आपण इथे का आलेलो आहोत हे बघणंही महत्त्वाचं आहे, की हा बदल का करायचा आहे, कशासाठी करायचा आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. तुम्ही सगळेजण खूप छान काम करताच आहे, तुम्ही अत्यंत चांगले आहात म्हणूनच पाठ्यपुस्तक मंडळावर तुमची नियुक्ती झालेली आहे. हे तुमच्या कामाबद्दल कुठंच कोणालाही कुणाच्याही मनामध्ये शंका नाही, काही गैर नाही. मात्र तरीही पाठ्यपुस्तकांच्या बाबतीत एन ई पीमध्ये काय म्हटलेलं आहे, एन सी एफमध्ये काय म्हटलेलं आहे आणि हा बदल नेमका कशामध्ये आहे आणि काय करायचा आहे हे सगळ्यांनी एकदा समजावून घेणं, एकत्रितपणे त्याच्यावर विचारमंथन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण का त्याशिवाय आपण दर्जेदार पाठ्यपुस्तकंही तयार करू शकणार नाही. आणि पाठ्यपुस्तक हा विषय हा प्रत्येकाच्या जवळचा असतो. जर आपण बघितलं तर शासकीय अभिलेखांमध्ये पाठ्यपुस्तक हा सगळ्यात मोठा अभिलेख असा आहे की तो जनमानसापर्यंत जात असतो. प्रत्येक व्यक्तीला पुस्तक हे आपुलकीचं वाटत असतं, कारण का शाळेतलं पुस्तक हा प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा विषय असतो. पुस्तक म्हटलं की आपल्याला आपली पुस्तकं आठवतात आणि त्याच्यावर आपण चितारलेलं भावविश्वही आठवतं. त्यामुळे प्रत्येक जणांनी आपलं पुस्तक हाताळलेलं आहे आणि अजूनही आपण उत्स उत्सुकतेनं इतर मुलांचीही पाठ्यपुस्तकं बघतच असतो. तेव्हा पाठ्यपुस्तक हे दर्जेदार असणं गरजेचं आहे. आपण कितीही म्हटलं की पाठ्यपुस्तक हे एक साधन आहे, अभ्यासक्रम हा महत्त्वाचा आहे, अभ्यासक्रमाची उद्दिष्ट साध्य करण्याचं साधन म्हणजे पाठ्यपुस्तक आहे असं आपण म्हणतो. आणि ही व्याख्या ही तत्वतः योग्यही आहे, कारण का बऱ्याच वेळेला इतर कोणतीही साधनं नसतील तर शिक्षकासाठी पाठ्यपुस्तक हेच गीता, हेच बायबल, हेच कुराण असतं. पाठ्यपुस्तकाच्या व्यतिरिक्त त्याच्याकडे काही साधन नसतं. आणि म्हणून अभ्यासक्रमाची जी उद्दिष्ट आहेत ती व्यवस्थितपणे विद्यार्थ्यांपर्यंत ती पोहोचवणे आणि विद्यार्थ्यांमध्ये त्या पद्धतीने वैचारिक बदल, वर्तनात्मक बदल होण्यासाठी पाठ्यपुस्तकांची निर्मिती ही दर्जेदार आहे. आणि आपल्याला हे काम करायचं आहे. आणि मात्र हे काम करत असताना आपण सगळ्यांनी एका विचाराने एका दिशेनं जाणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच या उद्बोधन सत्राचं आपण आयोजन केलेलं आहे. या उद्बोधन सत्रामध्ये आपल्याला एन ई पीमध्ये ज्यांनी प्रत्यक्ष काम केलेलं आहे तशा अनुराग बहिर सर, भार्गव मंजूळ सर, पंचकोशाविषयी सावजी मॅडम देणार. आणि असेसमेंट हा एक महत्त्वाचा विषय आहे की उद्दिष्टांपर्यंत आपण पोहोचलो आहोत की नाही हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रत्येक धड्याच्या खाली आपण स्वाध्याय किंवा मूल्यमापनाचे प्रश्न देतो, तर हा मूल्यमापनाचाही जो फोकस आहे तोही आपल्याला बदलायचा आहे. कारण का आता क्षमताधिष्ठित असेसमेंट किंवा आपण कॉम्पिटन्सी बेस्ड असेसमेंट, क्षमताधिष्ठित मूल्यमापन हे येऊ घातलेलं आहे, होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड आलेलं आहे. तर नेमकं या अँगलनं हे जर आपल्याला मूल्यमापनाची पद्धती जर आपली एक जीवनाची पद्धती बनवायची असेल तर ती पुस्तकातून आणणं गरजेचं आहे. आणि नेमकी हे होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड काय आहे, असेसमेंट काय आहे हेही समजून आपण या सत्रामध्ये घेणार आहे. त्यासाठी आपल्याला इंद्राणी मा भादुरी मॅडम आणि अनंत कृष्णा स्वामी सर हे आपल्याला एन सी आर टीचे जे तज्ज्ञ आहेत तेही गाईड करणार आहेत. तसंच ही सगळी पुस्तकं तयार करत असताना त्या त्या वयाचा विचार करणं खूप महत्त्वाचा असतो. हा वयाचा विचार करताना साधारणपणे आपण बघितलं तर ह्या प्रिपरेटरी लेवलच्या स्कूलचा मुलांचा विचार आपल्याला प्राधान्यानं करावा लागणार आहे. मग ह्या मुलांची मानसिकता कशी असते, त्यांच्यासाठी आशय कसा निवडावा किंवा आशय कसा क्रिएट करावा याबाबतचंही विचार होणं गरजेचं आहे. मग ह्या विचाराचं सीड देण्यासाठी आपल्याकडे सन्याल मॅडम पण आहेत, त्याही एन सी आर टीतून येणार आहेत, त्याही प्रिपरेटरी स्कूलबाबतच्या पुस्तकाबाबत आपल्याशी चर्चा करणार आहेत. आणि एवढंच नव्हे तर प्रत्येक पुस्तक तयार करत असताना, प्रत्येक विषयाचं पुस्तक तयार करत असताना सर्वसाधारणपणे एन सी आर टीमध्ये काय चर्चा झाली, काय विचारमंथन झालं हे सांगण्यासाठी त्या पुस्तक निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये असणारे आणि ह्या प्रक्रियेच्या निर्मितीमध्ये हेड असणारे गजानन लोंढे सर जे आहेत तेही आपल्याला एकूण पाठ्यपुस्तकाची निर्मिती कशा पद्धतीनं केलेली आहे आणि आपल्याला आपल्या विचारामध्ये काय बदल करण्याची अपेक्षा आहे हे सांगण्यासाठी लोंढे सरही आपल्याशी संवाद साधणार आहेत. आणि दुपारच्या उद्याच्या दुपारच्या सेशनमध्ये तर आपण प्रत्येक गटनिहाय बसणार आहोत, प्रत्येक विषयनिहाय बसणार आहोत, प्रत्येक विषयाचे तज्ज्ञ आपल्याशी संवाद साधणार आहे. आपल्याला एक ओपन फोरम दिलं जाणार आहे. तुम्हाला ज्या काही शंका असतील, जे काही विचारायचं असेल, तुमच्या काही आयडियाज